ओम साईराम. श्री साईनाथ सेवा समितीमध्ये सर्व साईभक्तांचं सहर्ष स्वागत. 39व्या वर्धापन दिनानिमित्त हा सोहळा सुरुवात होत आहे. या सोहळ्याचे 3 दिवस पूर्ण सर्व गर्दी साई मंदिरात होते. साईबाबा मंदिराची साईंची पालखी साईनाथ वर्तकनगरमध्ये पूर्ण सर्व भक्तांना त्या पालखीच्या सोहळ्यात सामील व्हावं आणि शुक्रवारी 14/11/2025 या दिवशी रात्रभर दर्शनासाठी मंदिर उघडं राहील. ओम साईराम. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
ओम साईराम. या मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. माननीय बळीभाई नैबाकर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या मार्गदर्शनानुसार चालत आलेले हे मंदिर या जसा प्रतिपदेप्रमाणे चंद्रकलाकलाने वाढत जातो, तशी या मंदिराची लोके भाविकांकडनं म्हणजे कलाकलाने वाढत जाऊन आज 39 वर्ष झालेली आहेत. या मंदिरामध्ये मुंबई पुण्याचं सोडा, बाहेरून पण परदेशातूनही आणि संपूर्ण भारतातून लोक दर्शनासाठी नियमित येत असतात आणि लोकाश्रयावरच हे मंदिर चाललेलं आहे. आणि इथे जो प्रसाद बनवला जातो हा भाविकांच्या देणगीमधून आलेला प्रसाद असतो. त्याच्यामध्ये आमच्या इकडले जे कार्यकर्ते आहोत, आम्ही कोणी व्यावसायिक नाही आहोत, ते सगळं आम्ही अरेंज करतो. साधारण एक 3 दिवसामध्ये 7 ते 8 हजार लोकांचा इथे प्रसादाचा लाभ घेतात. माझं नाव चंद्रशेखर शंकर देसाई. सुरेश महाडिक इकडले सेक्रेटरी आहेत. त्याच्यानंतर राजन म्हात्रे, राजू मालजी, सुभाष महाडिक, किशोर जोशी आणि अशा प्रकारचं आम्ही टीम आहे.